अक्कलकोट तालुक्यातील हंजगी येथील ग्रामस्थांनी होळीचं औचित्य साधून गाव बैठकीत बोंब ठोकून लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा एकमुखी निर्णय घेतला.
गेल्या अनेक वर्षांपासून रस्त्यासाठी मरणयातना सहन करणाऱ्या हंजगी गावकऱ्यांची सहनशीलता आता संपली आहे. गेल्या वर्षभरापासून इथला रस्ता एवढा खराब झालाय की रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता असं चित्र निर्माण झालंय. दरम्यान हंजगीच्या ग्रामस्थांनी पुन्हा एकदा होळी सणाचं औचित्य साधून ग्रामदैवत श्री बमलिंगेश्वर मंदिरात सर्वांना एकत्रित बोलवून गाव बैठक आयोजित केली होती. यावेळी होळी निमित्तानं बोंब ठोकण्यात आली. खराब रस्त्याविषयी बोंबाबोंब आंदोलन करण्यात आलं. कोणी खराब रस्त्यामुळं महिलेची रस्त्यातच प्रसूती झाल्याचं सांगितलं, तर कोणी हृदयविकाराच्या झटक्यानं आणि सर्पदंश झाल्यानं उपचारासाठी सोलापूर इथं घेऊन जाताना रस्त्यातच प्राणज्योत मावळल्याचे प्रसंग सांगून निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचं आवाहन केलं. जोपर्यंत गावात रस्ता होत नाही तोपर्यंत शासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधींना गावबंदी करण्याविषयी काहींनी सुचवलं, तर काहींनी तालुक्यातील विद्यमान आमदार सिद्धाराम म्हेत्रे आणि माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील यांनी आपसातील मतभेद विसरून गावाच्या विकासासाठी एकत्रित येण्याचं आवाहन केलं. या बैठकीत सरपंच उमेश पाटील, राजशेखर पाटील, राजेश वाघमोडे, अंबण्णा कोळी, बसवराज पाटील, अस्लम शेख, कटेप्पा वंजारी, संतोष पाटील, बाळासाहेब पाटील, कटेप्पा माने, राजेंद्र पांढरे, उमेश सुतार, मोहन पाटील, काशीनाथ पाटील, काशीनाथ कोळी, अजय मस्के, भगवंत दोडतले, दररोज ये जा करणारे चालक, नोकरदार, विद्यार्थी, गवळी आदींनी मनोगत व्यक्त केलं.
तालुका अक्कलकोट या गावातील विकास कामे गेली 25-30 वर्ष झाले रखडलेले आहेत. या गावाला चारही बाजूने रस्ते आहेत, परंतु एकही रस्ता असा नाही की त्यावर टू व्हीलरने जावे. फोर व्हीलर तर खूप लांबची गोष्ट आहे. त्याचबरोबर गावाला पिण्याचं पाणी 8-8, 10-10 दिवसातून एकदा मिळतंय. एक टँकर येतोय 8 ते 10 दिवसातून एकदा फक्त, आणि गावची लोकसंख्या साधारण 7 ते 8 हजार आहे, तेवढं पाणीही पुरत नाही. म्हणूनच येणाऱ्या 2019च्या निवडणुकीत गावकऱ्यांनी एकमताने मतदानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर कोणत्याही लोकप्रतिनिधीला गावात येण्यास बंदी घालण्याचा सुद्धा निर्णय एकमताने घेण्यात आला आहे.
कारण 28 नोव्हेंबरला ग्रामसभा घेतली आहे. ग्रामसभामध्ये ठराव केलेला आहे. लोकसभा आणि विधानसभा ह्या मतदानावर बहिष्कार घालण्यासाठी ठराव करून तहसीलदार, BDO, प्रांत आणि कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आणि कालही आणि गाव बैठक झालेलं आहे. गाव बैठक होऊन लोकसभा, विधानसभा ह्या दोन्ही इलेक्शनला आपले गाव बहिष्कार घालणार आहे.
दुसरी गोष्ट, अक्कलकोटमध्ये जर करता मुलांचे एक्झाम, सहसा मी मुलांचे प्रश्न म्हणतो, विद्यार्थ्यांचे प्रश्न असे आहेत की संध्याकाळी 6च्या नंतर कुठलीही गाडी वाहन आपल्या गावाला येत नाही. त्याचं एकमेव कारण आहे, टमटमवाल्यांना विचारलं तर बोलतात की तुमच्या गावचे रस्ते खराब आहेत, आम्ही तुमच्या गावाला यायचं कसं? जर करता आम्ही तुमच्या गावाला आलो, तुम्हाला त्याकडून आम्हाला मिळतं बेनिफिट 150 रुपये, तर जर करता टायर फुटलं, ट्यूब फुटलं तर आम्हाला 250 ते 300 रुपये घालावे लागतात. या कारणासाठी टमटम व वाहतुकीच्या सोयी देखील आपल्या गावाला उपलब्ध नाहीत. NCCचे मुलं रात्री 9-9, 10-10 वाजता स्वतः वैयक्तिक गाडी करून यावं लागतं त्यांना. हे सगळ्यात महत्वाचं कारण याचं फक्त एवढंच आहे की रस्ता खराब आहे. आणि दुसरी गोष्ट, या बहिष्काराच्या माध्यमातून फक्त रस्ता हा एकमेव उद्देश नाहीये आपला, रस्ता मिळालाच पाहिजे आणि तो आपला हक्क आहे. पण त्याच्याही या बहिष्काराच्या माध्यमातून या शासन व्यवस्थेला असं दाखवायचं, ज्यावेळेस हंजी गावावर प्रॉब्लेम येतील त्यावेळेस आम्ही सगळेजण इक्वॅलिटी एकत्रित येऊन त्याच्या विरुद्ध लढा करू.
यावेळी सोसायटीचे चेअरमन गुरुबसप्पा हचडे, फरदीन मुल्ला, परमेश्वर कुंभार, महबूब हुपळे, रेवणसिद्ध कुंभार, मोहसीन मुल्ला, दयानंद कोळेकर, अमृत पाटील, सुभाष पाटील, रविराज पाटील, संतोष म्हमाणे, शिवप्पा कोळी, सिद्धरामप्पा हडपद, श्रीशैल हिरेमठ, पोलीस पाटील मोहन वाघमोडे, मकबूल शेख, बसण्णा माळी, चनमल्लप्पा हल्लोळे, मलकप्पा मणुरे, भारत पांढरे, चंद्रशेखर मणुरे, देवीदास पवार, बबलू वग्गे, बापू पवार, नितीन बाणेगाव, भीमाशंकर कोळी, संजय कोळी, विठ्ठल कोळी यांच्यासह बहुसंख्य गावकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.